Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मला बघताय तुम्ही, मी कुठेतरी चालली आहे. तर आज कुठे फिरायला वगैरे नाही चालली किंवा शॉपिंगला पण नाही चालली आहे. तर आज मी क्लासला चालली आहे. क्लासचा माझा फर्स्ट डे आहे आणि काय शिकायला चालली आहे मी ते तुम्हाला दाखवणारच आहे या व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ कंटिन्यू करा. खूप घाई झाली, सकाळी पटपट आवरून लवकरच मी निघाली. पण तुम्हाला तर माहिती आहे आमच्याकडे भिवंडी एरियामध्ये ट्रॅफिकचा खूप जास्त इश्यू असतो. ओला उबेर पटकन बुक होत नाही. अकरा वाजल्यापासून बुक होत होती, नाही साडे दहा वाजल्यापासून बुक करते ना, फायनली एक घंट्यानंतर मला ओला भेटलेली आहे. क्लासचा टायमिंग निघून गेलाय, पहिलाच दिवस आणि उशीर झालाय. सो कंटिन्यू करा, तुम्हाला बघायचं आहे कोणता क्लास असणार आहे आणि लेट झालाय, सो ते पण तुम्हाला बघायचं आहे. पाऊस पण बाहेर होता, कशी तरी धावपळ करत मी आलेली आहे. तुम्हाला सांगितलंच की लेट झाले. तर तुम्ही पाहू शकता सगळी येऊन कामाला सुरुवात झालेली आहे आणि मलाच उशीर झालाय, मीच लेट आलेली आहे.
ज्याच्यात तार आहे त्याच्यात.
ज्या टीचर आहेत ज्यांना बनवायला शिकवणार आहेत त्यांच्याशी ओळख करून देते. तुमचं नाव सांगा.
निकिता म्हात्रे.
निकिता म्हात्रे मॅडम माझ्यापेक्षा लहान असतील.
लहानच आहे.
बघा, असं नवीन नवीन आम्ही शिकत राहतो. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, छान छान नथ बघायला मिळणार आहे. तर आल्या आल्या तुम्ही बघू शकता एक दीड तासामध्येच आम्ही ही नथ केलेली आहे. खूप छान आणि क्यूट अशी नथ आम्ही सगळ्यांनी केलेली आहे, सेम डिझाईनची. मला नथ खूप जास्त आवडते. महाराष्ट्रीयन नथ नऊवारी साडीवर मला खूप जास्त आवडते आणि मला नथ सूट पण करते. कसं वाटतंय ते तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा आणि मी कशी बनवली आहे नथ, कशी दिसते ते पण कमेंटमध्ये सांगा. हे तर आम्ही आता जेवण करतोय,
भाजी कणाची? तू खाणार ताई?
थोडा वेळ ब्रेक आहे आमचा.
कणाची बोलू काकू?
भरपूर भूक लागली होती, सो आधी जेवण उरकून घेतलं आम्ही. जेवण नं जेवणानंतर काम चालू करणार होतो. कधी पण क्लास असल्यावर, असे क्लासेस असल्यावर असा वेगळा ग्रुप असतो, नवीन ओळख असते, नवीन नवीन डब्बे असतात, वेगवेगळ्या रेसिपी असतात मस्त आलेल्या, आणि असं सगळं शेअर करून खाण्यात मज्जा असते ना. तुम्हाला पण असं आवडतं का कमेंटमध्ये सांगा.
तर चला या आता आमच्यासोबत जेवायला. छान अशा वेगवेगळ्या डिशेसवर ताव मारून नंतर आम्ही आमच्या कामाला पुन्हा सुरुवात केली आणि लवकरात <laughs> लवकर होईल तसं आम्ही उरकले. आणि तुम्ही बघू शकता एक नथ मी तुम्हाला दाखवली आणि आणखी एक नथ जी झालेली आहे ती पण मी तुम्हाला दाखवते, ती पण मी घातली आहे. दोन नंबरची डिझाईन होती आणि नंतर तीन नंबरची डिझाईन पण खूप छान होती, वेगळी होती. तर तर अशा तीन नथ आम्हाला आज शिकवलेल्या आहेत. फायनली टू डेजचा क्लास होता आणि आजचा दिवस आमचा झालेला आहे. तीन नथी आमच्या झालेल्या आहेत आणि उद्या पुन्हा यायचं आहे, पुन्हा नवीन काहीतरी शिकायचं आहे. सो कंटिन्यू करा. चला तर आजचा क्लास हा आज संपलेला आहे, पण व्लॉग आपला संपलेला नाही आहे. व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा कारण नेक्स्ट डेचं पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर जसं मी सांगितलं तुम्हाला दोन दिवसाचा क्लास होता आणि कालचा का कालचा दिवस गेलेला आहे. काल तीन नथ शिकून झाल्या, तर आज किती नथ शिकून दाखवतात ते ते तुम्हाला बघायचं आहे. आणि कालच्या सगळ्या नथ आम्ही सगळ्यांनीच छान छान केल्या. तर आज किती नथ दाखवणार आहेत ते तुम्हाला बघायचं आहे. आणि स्पेशली म्हणजे आज आमचा क्लास, आज आम्हाला सर्टिफिकेट भेटणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. काल मला खूप उशीर झालेला, आज पण मी अर्धा तास झाला ओला बुक करते, पण फायनली आज बुक झालेली. अकराचा क्लास आहे आणि अकराला पाच मिनटं आहे आणि ओला येईल. तर आता आपण भेटूया क्लासमध्ये. न्यूजला तर दाखवलं होतं की पाऊस खूप जास्त पडणार आहे, घराबाहेर निघू नका, पण पाऊस बऱ्यापैकी होता. सो मला बरं वाटलेलं की माझा क्लास कंप्लीट होणार होता, नाहीतर क्लासला पण सुट्टी मिळाली असती. आणि तुम्ही बघता मी क्लासमध्ये पोचली आहे. जसं काल क्लास मी पोचायच्या आधी सुरुवात झाली होती शिकायला, नथ बनवायला, पण आज काय मी वेळेत पोचली आहे. सो मला स्टार्टिंगपासून बघायला मिळणार आहे. पण तसं कालचं पण माझं जे बाकी होतं ते मला त्या मॅडमने दाखवलंच व्यवस्थित.
बाई नाश्ता.
पूजा
हाय.
पूजा मस्त नाश्ता घेऊन आली. आमची मॅडमच नाही आली.
बाहेर गेली ना?
मॅडम जे श नथ शिकवणारी ती नाही आली ना, मेन घर मालकीने क्लासची मालकी ती पण नाही आली. माहिती कुठे गेली ती?
नाही फोन केलेला.
आजी वारले, आजी तिकडे गेली. एक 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 आम्ही जमलोय.
माझ्या पोटात कावलं कोको.
एक एक करून मुली जमा होत होते होत्या आणि तुम्ही पाहताय पूजाने मस्त गरमागरम समोसे आणले आणि चटणी इतकी छान दिसली की मला कंट्रोल नाही झालं, मी पण समोसा खाल्ला.
ते अजून मोठ्या करायच्या.
आणि नाश्ता करून झाल्यावर आम्ही कामाला सुरुवात केली आणि ऑलमोस्ट सगळ्या जणी जमल्या होत्या.
हो, तुम्हाला माहित नाही. आवरेच मोठ्या करायच्या. लगे कार्यक्रम लागला, तिने नथ घातल्या
तर सीमा नव्हती कारण त्यांच्या रिलेशनमध्ये कोणतरी ऑफ झालेलं, सो ती तिकडे गेलेली, ती लेट आली थोडी. तर नवीन नथ बघायची होती छान अशी ट्रेंडिंग, पण ती सीमा आल्यावर आम्ही काम तो स्टार्ट करणार होतो, कारण तिला पण बघायला मिळेल. तोपर्यंत आम्ही मस्त छोटे छोटे युपिन, म्हणजे तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, इतके छान छान मस्त काय काय नवीन नवीन शिकायला मिळालं ना. जसे छोटे छोटे हे असे पॅच बनवले आम्ही, म्हणजे बेसिक बेसिक नॉलेज छान मिळाला होता. आणि हे पॅच जे बनवले ते आपण हेअरस्टाईलसाठी बनवणार आहोत. सो कंटिन्यू करा, तुम्हाला बघायला मिळेल की हेअरस्टाईलसाठी आम्ही असं काय बनवणार आहोत. तर खरंच मज्जा आहे. आणि हे मला ह्या दोन दिवसाच्या क्लासमध्ये मस्त शिकाय शिकायला मिळालं. तर आणखी ह्या नथी डीपली मी कशा बनवल्या ते पण तुम्हाला बघायच्या असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला जर आवड आवड असेल तर मी त्याही नथ डिटेल्समध्ये माहिती सांगेन तुम्हाला क की कशा बनवल्यात. आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर आधी जावा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जशा छान छान व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुम्ही माझ्या सगळ्या व्हिडिओ एन्जॉय कराल. तर तुम्ही बघू शकता मी क्यूट असा छोटा पॅच मस्त तयार केलेला आहे आणि ह्याचा उपयोग मी कशासाठी करणार आहे ते पण तुम्हाला दाखवते मी. ह्याचा उपयोग आपल्याला हेअरस्टाईलसाठी होणार आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपण युपिन सेट करणार आहोत. आणि युपिन सेट केल्यानंतर हेअरस्टाईल, ट्रेडिशनल हेअरस्टाईल कोणती केली तर त्याच्यावर हे ॲडजस्ट करू शकता तुम्ही, खूप छान हवं तसं ॲडजस्ट करू शकता आणि खूप छान लुक येईल त्याच्याने. आणि तुम्ही बघताय आणखी काय बनवायचं आहे तर आहे की नाही मज्जा. दोन दिवसामध्ये आम्ही कान काय काय शिकून घेतलं तर नथ शिकून घेतली, हेअरस्टाईलचे पॅच शिकून घेतले आणि हा सुंदर कान किती सुंदर दिसतोय हा पण शिकून घेतला.
दोन्ही फक्त शिकवले दोन दिवसाच्या क्लासमध्ये. तुम्ही तर फक्त योच ध्यान ठेवायचं नाही का, तुम्हाला अजून वेगवेगळे डिझाईन पण येतील.
फेकतं डायरेक्ट.
मग तेच हे पण पॅच नवीन नवीन पॅच.
हा आवाज कोणाचा? हा आवाज मयुरीचा.
आता यावी जो डिझाईन होईल त्याच्यानंतर तसं डिझाईन.
आल्यावर दोन तास बसल्यानंतर बरंच काही शिकल्यानंतर आम्हाला सगळ्यांना खूप भूक लागली आणि आम्ही सगळे जेवायला बसलोय. एवढा मोठा सर्कल, एवढे नवीन चेहरे आणि तेवढ्याच नवीन व्हेज भाज्या सगळ्यांनी आणल्या होत्या. आम्ही व्हेज आणलाय नाही, हिनी चिकन आणि अंडे आणले.
सांग ना, ये भाकर आहे तांदळाची, तुम्ही कधी बघितली नसेल, सांगा जरा.
म्हणजे आम्ही तो वास घ्यायचा
हम्म.
शाकाहारी जेवण जेवायचा.
काकू, तू दोन अंडी खाशील?
नाही मला पिवना नाही बोलले.
दोन अंडी खाशील. बोलते मला बोलते.
भरलेली भेंडी, भेंडीची भाजी, मुगाची भजी, कांद्याची भजी.
तिला दे ना काकूला. आमले.
ए ही कोणती आहे?
मुगाची भाजी, कांद्याची भजी.
अरे ही द्या ना,
ही मला
ए ही कोणती आहे का?
घे घे, आम्ही खाऊ.
डेटाची नको, मला भेट.
घे.
डेट
डेट.
द्या ना, द्या ना.
डेट.
घे ना, नरम आहे ना, आम्ही खाऊ ना.
हा, चवळीची भाजी, तांदळाच्या भाकरी.
घे ना, नरम आहे ना. त्या नॉनव्हेज काकू.
खूप प्रकार आहेत जेवायचे.
हम्म.
या जेवायला.
हम्म.
या जेवायला. हे जामच व्हेज लोक आहेत.
कुड्डई.
चारच जण नॉनव्हेज आहोत.
हम्म. पोटभर सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर गप्पा मारत तेवढ्याच एनर्जीने सगळ्यांनी परत फ्रेश मूडमध्ये नथ शिकायला सुरुवात केली. फुल डे कंटिन्यू बसून कंबर खूप जास्त दुखत होती, माझीच नाही तर सगळ्यांची, पण सगळ्या मन लावून करत होत्या आणि छान छान नथी सगळ्यांनी केल्या. आणि मी सुद्धा तुम्ही बघू शकता एक ट्रेंडिंगवाली छान नथ केली आहे. तर मी बनवलेली ही सुंदर नथ तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये मला सांगा. तर मला असं नवीन नवीन काही ना काही शिकायला खूप जास्त आवडतं आणि माझ्या या आवडीमुळे मला आलेल्या ब्राईडच्या ऑर्डरला आता मी स्वतः नथ बनवणार आहे नऊवारी साडीवरती, त्यासाठी मी खूप जास्त खुश आहे. फायनली सगळ्या नथी झालेल्या आहेत.
ताई बघू.
शेव शेवटी ही नथ शिकवली होती, ही थोडी मला मोठी वाटली पण मी ही केली, ही पण क्यूट झाली, छान दिसते.
Welcome.
ताई. ताई.
ती थोडी मोठी झाली, ही छोटी क्यूट.
बोला ना, ब्लू कलर मस्त वाटतं.
ताई काकूचे का?
आहे का बघ ना एक ब्लू कलर.
ठेव तिथे.
टू डेजचा क्लास झालेला आहे, छान छान नथ शिकून झाल्यात आणि हा सर्टिफिकेट घेताना इतका आनंद होतोय की खरंच आणखी एक सर्टिफिकेट आपल्याकडे आलेला आहे. तर सीमाला thank you, सीमामुळे मी हा क्लास केला आहे जॉईन. सीमाला पण सर्टिफिकेट मिळाला आहे आणि आम्ही खूप जास्त यासाठी खुश होतो, हॅप्पी होतो.
हा काढायला लागतो.
तर तुम्ही पाहिलं क्लासचे दोन दिवस झालेले आहे. असं वाटलं आज आज राहील थोडंसं काम बाकी, पण दोन दिवसात आम्ही उशिरा पा- इकडे बाकी आहे.
गप बस.
अ, उशिरा पाच पर्यंत क्लास होता, दहा ते पाच, पण तरी आता किती वाजले का?
लेट लेट डब्बू माणूस.
सात वाजले का?
काय ग?
सात वाजले. उशिरा राहून आम्ही आमचं काम कंप्लीट केलंय, क्लीन केलंय, छान केलंय आणि सगळ्यांनी आ हा.
कविताबाई, कविताबाई, डब्बू माणूस. ताई तिथे ठेवा का जरा, मला कपडा नीट करून दे.
आणि
डब्बू माणूस.
बोलते डब्बू माणूस, पण डब्बू माणूस नाही, हुशार आहे. सगळ्यांनी छान छान केलं, छान छान केलंय आणि फायनली आमचा क्लास झालेला आहे. आता मस्त सर्टिफिकेट घेतलंय.
थांब जरा.
थांबा ना जरा.
अय्यो बापा.
कशा काय करता?
तर मस्त वाटलं, क्लास एन्जॉय केला आणि छान छान शिकायला भेटलं.
या का इकडे बाय.
असंच नवीन नवीन काही ना काही आम्ही शिकतच असतो, मी शिकतच असते.
आता हास.
जसं पार्लरचं झालं आहे तुम्ही बघितलं आहे, मेकअपचं झालं आहे आणि आणखी हेअर मास्टर क्लास, हेअरस्टाईलचे मास्टर क्लास आणि आता सीमामुळे हा नथचा क्लास, मीन्स हा ज्वेलरीचाच क्लास झाला.
बाबा भारी आले लय लिपस्टिक दिसत. ए बघ या ना प्लेट. यो डब्बा डब्बा पूजा ए यो डब्बा कोणता? पूजा जात नाही तरी जाऊ दे.
तर नेहमी शिकलेलं वाया जात नाही.
कुठल्या बाजून चांगला आहे तो फोटो नसेल दिसत ते वाजून घे.
काही पण शिकले, काही पण तुम्ही शिकलात तर त्याचा उपयोग नक्कीच होतो फ्युचरमध्ये तुम्हाला.
फोटो याच्यात
तर तुम्ही पण असंच नवीन नवीन शिकत राहा आणि कमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ कसा वाटला ते.
ए, आपण असं करू.
दाखव सर्टिफिकेट तुझा.
और म्हणे आता मी केलेलं फुकट गेलं.
का
पूजा तुझा
अरे तुला बोललो ना येऊन लिफ्ट
तो ओरले आता तुम्ही.
ओरले कुठं? ही माझ्या बोलायला
हो, मग तो करू ना आपण वापस लावू त्याला.
पूजा मास्टर क्लासला पण
मला हो ना.
हो, त्याला हल ना वायर.
माझ्यासोबत होती ना, आता पण माझ्यासोबत आहे.
वायर थांब आता जरा ह्यो ठेवता.
ठेवायला.
आता पण झाला. ही पण होती मास्टर क्लासला माझ्यासोबत.
मी सगळीकडे यांच्या जोडीलाच.
थांब का अरे चपट.
हा,
एक मिनिट ग थांब.
मज्जा आली ना. तर शेवटी आम्ही सगळ्यांनी एक ग्रुप फोटो घेतला.
तिथं पण राहिलं असेल
दिसेल ना?
मग थोड्या गोऱ्या एक बुम.
हे गाईज, फायनली आमचा क्लास कंप्लीट झालेला आहे आणि आमच्याकडनं मॅडमसाठी thank you so much.
Welcome.
Madam आमच्यापासून छोटी आहे.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच अशा छान छान व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. बाय.
चला करूया.